बुधवारीही खानापुरात पावसाची रिपरिप सुरूच. कौंदलजवळ महामार्गावर झाड कोसळले, जीवितहानी नाही. खानापूर तालुक्यात सतत पावसाची रिपरिप सुरूच आहे. बुधवार दिनांक चोवीस रोजीही सकाळपासून खानापूर शहरासह तालुक्यात पावसाने रिपरिप सुरू केल्याने तालुक्यातील नदी नाल्यांनी पाण्याची पातळी ओलांडली आहे. खानापूर नंदगड मार्गावर कौंदलजवळ झाड कोसळले. बुधवारी सकाळी तालुक्याच्या खानापूर नंदगड मार्गावर जुनाट झाड कोसळले, त्यामुळे दोन तास वाहतुकीची कोंडी झाली, मात्र जीवितहानी झाली नाही. बुधवारी खानापूर तालुक्यातील अंगणवाडी ते बारावी पर्यंत शाळांना सुट्टी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी जाहीर केल्याने विद्यार्थ्यांचा पावसापासून बचाव झाला. शिवारात पाणीच पाणी. तालुक्यात सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे शिवारात पाणीच पाणी, त्यामुळे भात लागवडीची कामं सुरू आहेत. गेल्या चोवीस तासात झालेल्या पावसाची नोंद अशी: खानापूर एकाहत्तर पॉईंट दोन मिलीमीटर, नागरगाळी एकोणसाठ पूर्णांक सहा मिलीमीटर, बीडी एकतीस पॉईंट दोन मिलीमीटर, कक्केरी बावीस पूर्णांक दोन, गुंजी सदुसष्ट पॉईंट आठ, लोंढा एकाहत्तर मिलीमीटर, जांबोटी नव्वद पॉईंट सहा मिलीमीटर, तर सर्वात जास्त पावसाची नोंद कणकुंबी एकशे सोळा मिलीमीटर इतकी झाली आहे.